नमस्कार श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत भगवद्गीतेतील दुसऱ्या अध्यायातील श्लोक एकवीस ते तीस आणि त्यांचा मराठीमध्ये अर्थ. तर श्लोक एकविसावा असा आहे. वेदाविनाशिनं नित्यम य एनमजमव्ययम कथं स पुरुषः पार्थ कं घातयति हन्ति कम. याचा अर्थ म्हणजे हे अर्जुना, जो आत्मा अविनाशी, शाश्वत, अजन्मा आणि अपरिवर्तनीय असल्याचे जाणतो, तो कसा कोणाला मारू शकतो किंवा कोणाच्या मृत्यूचे कारण कसे होऊ शकतो? जो आत्म्याबद्दल हे ज्ञान प्रदान करतो, तो कोणत्याही जीवाला मारण्यास सक्षम नसतो. आत्मा हा फक्त एक चेतना आहे, एक चैतन्य शक्ती आहे. हे शरीर नाही. शरीर तर नश्वर आहे, ते मरते. आत्मा नेहमी जिवंत राहते. जो आत्म्याबद्दल या ज्ञानाला प्राप्त होतो, तो आपल्या अहमलाही सोडून देतो. तो असे वाटत नाही की तो कोणत्याही कार्याचा कर्ता आहे. तो जाणतो की तो फक्त एक साधन आहे. आत्मा या कार्याचा कर्ता आहे. अशा उन्नत आत्मा जरी सर्व प्रकारचे कार्य करतात, पण ते त्या कार्यांपासून दूषित होत नाहीत. ते जाणतात की ते फक्त कर्म करत आहेत, फळ भोगणारे नाहीत. श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश करत आहेत की त्यानेही स्वतःला या जागृत अवस्थेपर्यंत उन्नत करावे. त्याने स्वतःला अकर्ताच्या स्वरूपात पाहावे आणि अहंभाव सोडून द्यावा. त्याने आपल्या कर्तव्याचे पालन करावे, जरी ते त्याला कठीण वाटले तरीही. तर आत्म्याबद्दलचे ज्ञान आपल्याला अधिक दयाळू आणि करुणाळू बनवते. ते आपल्याला अहंभाव सोडून देण्यास आणि कर्म करण्यासाठी स्वतःला एक साधन म्हणून पाहण्यास शिकवते. तर श्लोक बावीस. वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृहीती नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णा न्यन्यानि संयाती नावानि देही. याचा अर्थ असा आहे, जसे मनुष्य आपल्या फाटक्या जुन्या कपड्यांचा त्याग करून नवीन कपडे धारण करतो, त्याचप्रमाणे मृत्यू झाल्यानंतर आत्मा जुन्या तसेच व्यर्थ शरीराला त्यागून नवीन शरीर धारण करते.
हा आणखीन एक महत्त्वाचा श्लोक पुढे आपण ऐकणार आहोत. दुसऱ्या अध्यायातला तेविसावा श्लोक, जो तुम्ही बऱ्यापैकी ऐकलेला असेल. नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनम क्लेदयत्यापो न शोषयति मारुतः. तर कोणत्याही शस्त्राने आत्म्याचे तुकडे केले जाऊ शकत नाहीत. अग्नी आत्म्याला जाळू शकत नाही, पाण्याने आत्मा ओला होऊ शकत नाही आणि वायूने तो कोरडा होऊ शकत नाही. चेतना जी आत्म्याची लक्षणे आहेत ती भौतिक अवयवांना समजू शकते, परंतु आत्मा स्वतः भौतिक विषयांशी संपर्कात राहत नाही. असे केवळ या कारणास्तव आहे की आत्मा दैवी आहे आणि या कारणास्तव आत्मा भौतिक विषयांच्या परस्पर संबंधांपासून परे आहे. वायू आत्म्याला कोरडे करू शकत नाही आणि पाण्याने त्याला भिजवता येत नाही आणि अग्नीने त्याला जळवता पण येत नाही, जाळता येत नाही, असे म्हणून श्रीकृष्णांनी आत्म्याचा विस्तृत वर्णन केलं आहे. श्लोक चोवीस. अच्छेद्यो यमदाह्यो यमक्लेद्यो शोष्यम एव च नित्सर्वगतः स्थाणुरचलोऽयं सनातनम. तर याचा मराठी अर्थ, आत्मा अखंडित आणि ज्वलनशील आहे. त्याला न ओले केले जाऊ शकत, नाही सुकवता येऊ शकत, नाही. आत्मा शाश्वत, सर्वव्यापी, अपरिवर्तनीय, अचल आणि अनादी आहे. आत्मा ही एक अमर चेतना आहे जी भौतिक जगाच्या नियमांपासून मुक्त आहे. ती भौतिक शक्तींपासून अविनाशी आहे. अव्यक्तोयमचिन्त्योऽयमविकार्योऽयमुच्यते तस्मादैवं विदित्वैनं नानुशोचितुमर्हसि. या आत्म्याला अदृश्य, अचिंतनीय आणि अपरिवर्तनशील म्हटले आहे. हे जाणून आपल्याला शरीरासाठी शोक प्रकट करू काहीच अर्थ नसतो. म्हणजे फक्त त्या आत्म्याला राहण्यासाठी जे शरीर आपल्याला मिळालेले असते ते शरीर हे एक नश्वर आहे. जर शरीरामध्ये कुठल्याही प्रकारची आत्म्याला साथ देण्याची क्षमता कमी झाली तर आत्मा ते शरीर सोडून दुसरीकडे दुसऱ्या शरीरात, स्वस्थ शरीरामध्ये प्रवेश करतो. म्हणजे जन्म आणि मृत्यू हा फक्त शरीराचा होत असतो. तर श्लोक सव्वीस मध्ये असं म्हटलं आहे, अथ चैनम नित्यजातम नित्यवा मन्यसे मृतम तथापि त्वं महाबाहो नैवं शोचितुमर्हसि.
जर तुम्ही असा विचार करताय की आत्मा जन्म घेते आणि मरते, तर त्याचा अर्थ असा आहे की आत्मा अमर आहे. अमर असलेल्या आत्म्यासाठी मृत्यू हे काहीही नाही. म्हणून अशा स्थितीतही तुम्हाला शोक करणे योग्य नाही. तुम्ही शोक करू नये. जसं की उदाहरणासह सांगायचं म्हटलं की महाभारतातील कुरुक्षेत्र युद्धामध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत की आत्मा अमर आहे, म्हणून त्याच्या कुटुंबातील आणि मित्रांसाठी शोक करू नये. जर एखाद्या व्यक्तीचे वडील किंवा आई मरण पावले तर तो व्यक्ती असे विचार करू शकतो की आत्मा जन्म घेते आणि मरते. अशा स्थितीतही त्या व्यक्तीला शोक करू नये. सर श्लोक सत्तावीसावा असं म्हणतोय की जातस्य हि ध्रुवो मृत्युर्ध्रुवं जन्म मृतस्य च तस्माद परिहार्येऽर्थे न त्वं शोचितुमर्हसि. जो जन्म घेतो त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि मृत्यूनंतर पुनर्जन्म देखील अनिवार्य आहे. म्हणून तुम्हाला अपरिहार्य गोष्टीसाठी शोक करून चालणार नाही. शोक करणं तुमचं ते निरर्थक असतं. म्हणून या गोष्टीसाठी शोक करणं, तुम्हाला या गोष्टींचा अर्थ जाणून घेणे महत्त्वाचं आहे. तर श्लोक अठ्ठावीस असा आहे. अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत अव्यक्त निधनान्येव तत्र का परिदेवना. तर हे भरतवंशी, समस्त जीव जन्मापूर्वी अव्यक्त राहतात, जन्म होण्यावर मात्र व्यक्त होतात आणि मृत्यू होण्यावर पुन्हा अव्यक्त होतात. म्हणून अशा वेळी शोक व्यक्त करण्याची काय आवश्यकता आहे? श्लोक एकोणतीस. आश्चर्यवत् पश्यति कश्चिदेन माश्चर्यवद् वदति तथैव चान्य आश्चर्यवच्चनमन्यः शृणोति श्रुत्वाप्येनं वेद न चैव कश्चित्. काही लोक आत्म्याला एक आश्चर्य म्हणून पाहतात, काही लोक ते आश्चर्य म्हणून सांगतात आणि काही लोक ते आश्चर्य म्हणून ऐकतात, तर इतर लोक त्याबद्दल ऐकूनही काही समजत नाहीत. आणि तिसावा श्लोक. देही नित्यम वध्योयः देहे सर्वस्य भारत तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितुमर्हसि. तर हे अर्जुना, शरीरात निवास करणारी आत्मा अविनाशी आहे, म्हणून तुम्ही कुठल्याही कोणत्याही प्राण्यासाठी शोक करू नये. तर आजच्या पुरतं फक्त एवढंच. पुढे ऐकू आपण पुढील श्लोकांमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय श्री कृष्णा.